हम्म.
बघ कोणी ऑनलाईन होतं.
कुठं कुठे दिसते? काय आहे तो सूर्य याच्यावर.
कसा आवाज त्याच्यावर चालू केलं मी, म्हणजे मग कमेंट करते मी.
गाडी
लाईट जाते की काय? चल हे मी इथे ठेवते, म्हणजे कमेंट करते.
कमी केलं तिकडे तरी ठेवणार.
नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. आता पितृपक्ष चालू होणार आहे, त्याचबरोबर नवरात्रीसुद्धा आहे आणि आज आपला जो ऑनलाईन जो लाईव्ह आहे तो आहे पंचामृताबद्दल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पंचामृत कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्याचबरोबर मी आता व्हिडिओ बनवायचा म्हणून खूप सारी सर्च केलं, खूप सारी माहिती जमवली आहे, ती सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला ए टू झेड सर्व माहिती असणार आहे. जसं की पंचामृत म्हणजे काय, किंवा पंचामृतामध्ये जे साहित्य टाकतात त्याचं प्रमाण आपण कसं ठरवायचं असतं, त्याचबरोबर ते किती सेवन केलं पाहिजे, रोज आपण ते खाल्लं तर चालेल का, आणि कोणी खायचं कोणी खाऊ नये, म्हणजे अशी बरीचशी माहिती आहे जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जे कोणी आता ऑनलाईन आलेले आहात तर प्लीज त्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये हाय म्हणून तरी पाठवा, जेणेकरून मला कळेल की कोण कोण आपली लाईव्ह पाहताय म्हणून. तर आपण व्हिडिओ चालू करूया. सायली, ते यूट्यूबचं बंद कर, ते खूप फोकस पडतोय. तर सर्वात अगोदर पहा, आपण पाहणार आहोत की पंचामृत म्हणजे काय. तर पंचामृत म्हणजे जे पाच साहित्य आहेत त्या साहित्यांपासून बनवलेलं असतं. जसे की हे दूध आहे, दूध म्हणजे काय तर शुद्धता असते. त्याचबरोबर दही आहे म्हणजे समृद्धी आहे, मध आहे म्हणजे गोडवा, आणि तूप म्हणजे बल आहे, आणि साखर म्हणजे सौख्य, असा त्याचा अर्थ आहे. तर सर्वात अगोदर म्हणजे आपण पंचामृत कशासाठी वापरतो, तर आपलं जे पंचामृत आहे तर ते पंचामृत आहे ते आपण पूजेमध्ये नैवेद्य म्हणून वापरत असतो. म्हणजे देवाला आपण जेव्हा अर्पण करतो तेव्हा नैवेद्य आपण जो बनवतो त्याच्यामध्ये आपण पंचामृत वापरत असतो. त्याचबरोबर आता पितृपक्ष चालू होणार आहे, त्यावेळी तिलांजली किंवा श्राद्धविधी जे आपण पितृपक्षात करतो, तर्पण करतो, त्यामध्ये पितरांना सुद्धाही आपण अर्पण करायचं असतं. जर तुम्ही कधी पितरांना अर्पण केलं नसेल, पितृपक्षामध्ये पंचामृत बनवलं नसेल तर नक्की बनवा, कारण की त्याचं खूप मोठं महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा अभिषेक करतो देवांना तेव्हा त्याच्यासाठी सुद्धा देवाच्या मूर्तीवर पंचामृताने अभिषेक केले जातात.
प्रसाद म्हणून आपण देवाला दाखवतो आणि ते बाकीच्या भक्तांना सुद्धा आपण तो पंचामृत देत असतो. आणि जे आपण म्हणतो संस्कार असतात, जसे की लग्न, जन्म, यज्ञ, हवन, यावेळी सुद्धा पंचामृत बनवलं जातं. तर असंही आपलं पंचामृत खूप महत्त्वाचं आहे. आता सर्वात अगोदर तर प्लीज तुम्ही मला कमेंट करा जरा, म्हणजे मला जरा प्रोत्साहन मिळेल. मी इथे मोबाईल पण दुसरा ऑन ठेवला जेणेकरून मला कळेल की कोण कमेंट करतं ते. तर इथे मी पंचामृत बनवणार आहे. त्यासाठी साहित्य तर तुम्हाला कळालंच आहे. मेन साहित्य आहे ते म्हणजे आपल्याला तुळस पण पाहिजे. तर सर्वात अगोदर आपण पंचामृत बनवायला घेऊया. तर मी अगोदर तुम्हाला जे म्हणजे दोन पद्धती आहेत, पण माप कळायला पाहिजे म्हणून जी सोपी पद्धत आहे ती मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर तुम्ही जे करणार, समजा तुम्हाला छोट्या प्रमाणात पाहिजे तर तुम्हाला छोटा चमचा घ्यायचा आहे आणि जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात बनवायचा असेल तर तुम्हाला मोठा चमचा किंवा छोटीशी वाटी, मोठी वाटी अशा प्रमाणात तुम्हाला ते घ्यावं लागेल. तर पहा, सगळ्यात अगोदर आपण हे साहित्य मी इथे जवळ ठेवते. तर सगळ्यात आपण घेणार आहे गाईचं हे तूप घेणार आहे आपण. गाईचं तूप आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे. तर एकच चमचा आपल्याला फिक्स ठेवायचा आहे, किंवा तुम्ही असे चमचे तुमचे जे एक चमचा घेतला तो असे वेगवेगळे असेल तरी चालेल. तर मी हा एकच चमचा घेणार आहे. तर हे आपण एक चमचा अगोदर तूप घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मध घ्यायचा आहे. तर पहा, आपण जे गाईचं तूप अगोदर टाकले तो एक चमचा टाकलेला आहे. आता याच्यात दुप्पट याच्यात दुप्पट आपल्याला मध घ्यायचा आहे. तर त्याच चमच्याने मी हे मध टाकते. तर हे दोन चमचे आपले हे मध असणार आहे. आता आपण जे तूप टाकलं होतं ना, ते तूप तुपाचा काय फायदा आहे, तर ते आपल्या मेंदूला ताकद, त्याचबरोबर स्मरणशक्ती आणि पचनशक्ती सुधारण्यासाठी आपल्याला या तुपाचा वापर होतो. आणि आपण जे मध टाकलेलं आहे त्या मधामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि घशासाठी सुद्धा हे मध खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण साखर टाकणार आहे. तर तुम्ही साखर वापरू शकता किंवा तुम्ही यामध्ये गूळसुद्धा घालू शकता. तर मी इथे साखरेपासूनच पंचामृत बनवणार आहे. साखर साखर आणि किंवा गूळ यामुळे काय होतं, आपल्या शरीराला ग्लुकोज आणि झटपट ऊर्जा मिळते. तर हे आपण आता आपण तूप एक चमचा आणि मध दोन चमचे घेतले होते. आता मधाच्या दुप्पट म्हणजे चार चमचे आपल्याला साखर घ्यायची आहे. म्हणजे जे आपण साहित्य घेतलेलं आहे त्याच्या दुप्पट दुप्पट आपल्याला जायचं आहे. दोन, तीन आणि चार. आता मी इथे साखर वापरून करते. तुम्ही जेव्हा पंचामृत बनवता तेव्हा काय वापरता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आपण इथे दही वापरणार आहोत. तर आपण चार चमचे घेतले होते, आता चारच्या दुप्पट आपल्याला करायचे आहे. म्हणजे आपण जे दही घेणार आहे ते आठ चमचा घेणार आहोत. तर दही जे आहे ना ते दही आपल्याला आंबट नाही घ्यायचं, साधं दही घ्यायचं. बहुतेक तर जे घरचं दही आहे ना तेच घ्या तुम्ही. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि हे आठ. आठ चमचे आपण हे दही घेतलेलं आहे. आता दही आपण आठ चमचे घेतलेले आहे. दहीच्या दुप्पट म्हणजे सोळा चमचे आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर गाईचं दूध घ्या, गाईचं दूध खूप चांगलं असतं. त्याचबरोबर दूध आपल्याला कच्चं वापरायचं असतं. जेव्हा आपण पंचामृत बनवतो, प्रसाद बनवतो तेव्हा कच्च्या दुधाचा इथे आपण वापर करणार आहोत. तर आपण सोळा चमचा दूध घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि हे सोळा. इथे आपण सर्व साहित्य घेतलेले आहेत व्यवस्थितपणे. आता हे आपण मिक्स करणार आहोत. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर आपण जेव्हा पंचामृत बनवतो आपण जेव्हा पंचामृत बनवतो ना तर ते पंचामृत तुम्ही चांदीच्या वाटीमध्ये बनवू शकता किंवा काचेच्या वाटीमध्ये बनवू शकता किंवा स्टीलचं तुम्ही वापरू शकता, मातीचं सुद्धा वापरू शकता. फक्त तुम्हाला तांब्याचं भांडं वापरायचं नाही, बाकी भांड्यामध्ये तुम्ही वापरू शकता. हे आता व्यवस्थितपणे आपण हे मिक्स करणार आहोत. आता याचे फायदे मी तुम्हाला सांगते. नियमित आपण जेव्हा पंचामृत वापरतो ना त्याच्या त्यामुळे नियमित सेवनाने शरीराची ताकद, पचनशक्ती आणि मनशांती वाढते असं मानतात. त्याचबरोबर आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी रोगप्रतिकारशक्ती सुद्धा याने वाढते, स्मरणशक्ती सुद्धा वाढते. आणि धार्मिक दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर पंचामृत एक प्रसाद आहे, त्याच्यामुळे काय होतं, आत्मिक शुद्धी मिळते. त्याचबरोबर मंगल आपलं जे काही जे काही आपलं आयुष्य आहे ते आपण एकदम आपल्या मनापासून असं वाटतं की आता जे काय होणार ना सगळं खूप चांगलं होणार हे आपण बोलतो. तर दही वापरताना एकच काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे दही आंबट घ्यायचं नाही, कारण की जर दही आंबट असेल तर मग आपल्या घशाला त्रास होऊ शकतो. ज्या त्याचबरोबर जर कोणाला सर्दी खोकला असेल तर त्यांनी शक्यतो प्रसाद म्हणूनच घ्यायचा आहे, जास्त प्रमाणात घ्यायचं नाही. आणि आता आपण पाहूया की आपण पंचामृत रोज किती घेऊ शकतो. तर पंचामृत प्रसाद आहे म्हणून तो रोज जास्त प्रमाणात खाण्यापेक्षा थोड्या प्रमाणात खायचं, म्हणजे दोन ते तीन चमच तुम्ही खाऊ शकता. आता मी दही यामध्ये डायरेक्ट तसे टाकले त्याच्यामुळे ती लवकर मिक्स होत नाही. तर तुम्ही काय करू शकता, जेव्हा दही टाकाल ना तेव्हा अगोदरच फेटून घ्या आणि त्यानंतर तुम्ही यामध्ये टाका. आणि हे जेव्हा आपण सेवन करतो तेव्हाला काय करायचं आहे, आपण प्रसाद प्रसादासारखं घ्यायचं, देवाला अगोदर ते दाखवायचं आणि त्यानंतर आपल्याला ते घ्यायचं आहे. जेव्हा आपण पंचामृत बनवतो ना तेव्हा काही संकल्प करायचा असतो, जसं की काही बोलायचं असतं, म्हणजे समजा आता आपण हे पंचामृत कशासाठी करतो ते महत्त्वाचं आहे पहा. तर समजा तुम्ही वजन कमी करायचं आहे आणि म्हणून पंचामृत घेत असाल ना तर ते कमी करा, म्हणजे कमी प्रमाणात सेवन करा, कारण की जास्त प्रमाण घेतलं तर वजन वाढू शकतं. काहींना दुधा आणि दह्याची ॲलर्जी असते, त्यांच्यामुळे त्यांनी पंचामृत घेऊच नाही, घेतलं तर अगदी एकदम प्रसादासारखं घ्यायचं आहे. जर पंचामृत जास्त खाल्लं तर दूध, दही, तूप, मध यामुळे जडपणा येतो किंवा अपचनसुद्धा होतं, पोट फुगतं, आम्लपित्त होतं, त्याच्यामुळे पंचामृत कमी खायचं. ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी साखर आणि म्हणजे त्यांना साखर आणि मधामुळे ना त्रास होऊ शकतो, शुगर वाढू शकते, तर त्यांनी शक्यतो पंचामृत घेणं टाळावं किंवा एकदम कमी घ्यावं, डॉक्टरांना विचारून घ्यावं. आणि जेव्हा सकाळी पूजा आणि त्याची वेळ म्हणजे काय पहा, जेव्हा आपली सकाळी पूजा होते ना, रोजच्या पूजेमध्ये पण काही जण पंचामृत करतात, मग तेव्हा सुद्धा तुम्ही ते एकदम एक दोन चमचा घेऊ शकता. आता तुम्ही म्हणाल की पंचामृत कधी घ्यायचं, तर पंचामृत घेण्याची सुद्धा एक वेळ असते, त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर आपलं हे पंचामृत छान असं हे मिक्स झाले पहा, आणि पंचामृत आपलं तयार आहे.
आता आणखी मी तुम्हाला काही गोष्टी सांगते. समजा तुम्ही पंचम हे जरासं मी से वर वरती केले. समजा तुम्ही पंचामृत करत आहात, प्रसादासाठी करत आहात किंवा रोजच्या खाण्यासाठी, जसे की पंचामृत काही जण कसं त्यांचं निरोगी राहण्यासाठी सुद्धा पंचामृत करतात, फक्त देवाच्या नैवेद्यासाठी नाही. मग अशा वेळी आपण जेव्हा पंचामृत करतो तेव्हा काय करायचं आहे, जेव्हा आपण पंचामृत, आता समजा तुम्ही देवासाठी करताय, ज्या देवीची किंवा देवाची पूजा करतात तेव्हा त्यांचा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला पंचामृत बनवायचं असतं. पितृपक्षात करतात तर पितृ देवोभव असं मंत्र बोलून करायचं असतं. देवीसाठी करतात तर देवीचा किंवा स्वामींचा जो मंत्र आहे तो करू शकतो. किंवा तुमच्या आरोग्यासाठी तुम्ही करत असाल तर ते बनवताना फिलिंग म्हणजे एनर्जी त्याला द्यायची असते की मी हे जे पंचामृत बनवते ते माझ्या चांगल्या आरोग्यासाठी बनवत आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये सगळं शुभ एनर्जी जी आहे, देवाचे आशीर्वाद आहेत ते सर्व याच्यामध्ये आहेत, मिक्स होत आहेत आणि हे खाल्ल्यामुळे माझं आरोग्य सुधारणार आहे, असं आपल्याला हे पंचामृत बोलताना बनवताना बोलायचं आहे. आजच्या पंचामृत घेण्याची सर्वोत्तम उत्तम वेळा तर मी हे लिहून ठेवले, ते मी तुम्हाला वाचून दाखवते, म्हणजे माझ्या लक्षात राहणार नाही म्हणून मी सगळं लिहून ठेवलेलं आहे. तर तुम्ही मला कमेंट केली असती तर बरं झालं असतं. मोबाईल कुठे ठेवला तू? त्याच्यामध्ये बघ कमेंट आहे का. तर जेव्हा आपली सकाळी पूजा होते, पूजा झाल्यावर आपल्याला देवाला नैवेद्य दाखवून थोडंसं पंचामृत प्रसाद स्वरूपात म्हणजे दोन तीन चम्मच आपण घेऊ शकतो. सकाळची जी वेळ आहे ती पंचामृत घ्यायला सगळ्यात चांगली आहे. त्याचबरोबर जर उपवास म्हणजे व्रत वगैरे असेल त्या दिवशी सुद्धा आपण थोडंसं पंचामृत घेऊ शकतो, म्हणजे अर्धी वाटी वगैरे असं. हिंदीमध्ये बोला प्लीज, हिंदी में
बात कर.
ॲक्च्युली मला एवढी हिंदी जमत नाही, माझं मराठी म मराठीमध्येच जरा जमतं, त्या त्याचपेक्षा आमची जी भाषा आहे ती गावची भाषा आहे, त्याच्यामुळे मराठीमध्ये काही शब्द असे असतात माझे गावचेच शब्द असतात. आणि आता तुम्ही बोला हिंदीमध्ये तर हिंदीमध्ये जमणारच नाही, मला ते वाक्यच आठवणार नाही, त्यामुळे सॉरी. तसं ते सामान तर आपलं जे सामान जे दिसतं ते तर एकच आहे, त्याच्यावरून तुम्हाला कळेलच. श्राद्ध आणि पितृपक्ष म्हणजे पितरांना अर्पण करण्यासाठी सुद्धा आपण हे बनवतो, तेव्हा सुद्धा ते प्रसाद म्हणून थोडंसंच घ्यायचं आहे. गरमीच्या दिवसात सुद्धा आपण पंचामृत घेऊ शकतो. पंचामृतातील दूध, दही, साखर आणि मध याच्यामुळे आपल्या शरीराला थंडावा मिळतो, पण ते खूप जास्त प्रमाणात घ्यायचं नाही हेच सांगायचं आहे. रोज फक्त दोन ते तीन चमचा घ्या. ज्यांना डायबिटीज आहे, लठ्ठपणा किंवा पचनाच्या तक्रारी आहेत त्यांनी सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावं किंवा थोड्या प्रमाणात घ्यायचं आहे.
थोड्या प्रमाणात आणि योग्य वेळी आपण पंचामृत घेतलं तर ते प्रसाद असून सुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. त्यामुळे आणि हेच तर तुम्हाला सांगितले, पंचामृत प्रसाद नेहमी कमी प्रमाणात ताजं व श्रद्धेने खाल्लं तर अमृतासारखं फायदेशीर ठरतं. तर हे जे काही मी सर्च करून टिप्स घेतल्या होत्या त्या तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. मेन काय आहे तर मेन आपल्याला पंचामृत बनवताना काय काळजी घ्यायची आहे की ते तांब्याच्या भांड्यात बनवायचं नाही. दुसरं आहे ते म्हणजे जी प्रमाण मी सांगितले, आता मी प्रमाण सांगताना कसं केलं, अगोदर मी तूप टाकलं, मग त्यानंतर म्हणजे अगोदर छोट्या चमच्यापासून मी स्टार्ट केलेलं आहे. तर तुम्ही अगोदर दूध घेऊ शकता, मग दुधाच्या निम्म तुम्ही दही घेऊ शकता, मग दहीच्या निम्म साखर घेऊ शकता, साखरेच्या निम्म म मध, मधाच्या निम्म तूप, असं तुम्ही घेऊ शकता. मी जस्ट एक छोटंसं तुम्हाला दाखवलं की चमच्याने घेतल्याच्या नंतर तुम्हाला किती फरक पडेल, म्हणजे कसं घ्यायचं ते कळलं. त्याची एक एक हे असतं पहा, एक दोन चार आठ आणि सोळा असं त्याचं एक गणित आहे. म्हणजे एक चमचा, दोन चमचे, चार चमचे, आठ चमचे आणि सोळा चमच. किंवा जर बघायला गेलं तर एक वाटी, म्हणजे समजा दुधापासून सुरुवात करणार असाल, असं खाली येत असाल तर एक वाटी दूध, दुधाच्या अर्धी अर्ध अर्ध निम्म म्हणजे अर्धी वाटी दही येणार, दहीच्या अर्ध आपलं साखर येणार, साखरच्या अर्ध मध येणार आणि मधाच्या अर्ध तूप येणार आहे. आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला इथे सांगायची होती. हां, आता हे पंचामृत आपण बनवून असं ठेवायचं नाही एक दोन दिवस किंवा फ्रीजमध्ये ठेवलं नाही. पंचामृत बनवायला खूप सोपं आहे. आपल्याला प्रमाण कळलं की किती प्रमाणात आपल्याला बनवायचं आहे तर आपण तसं ते बनवू शकतो आणि ते लगेच खायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही. साधारण एक दीड तास समजा झालं तर. आता सत्यनारायणची वगैरे आपण पूजा करतो तर तिथे पण आपण पाहतो की पंचामृत ते पटकन बनवणं असं थोडंसं बनवलेलं असतं, जे काय आहे ते संपलं की वापस बनवलं जातं. असं नाही की खूप लोक येणार आहेत म्हणून एकदमच पंचामृत बनवून जास्त ठेवायचं असं नाही, कारण की ते खराब होतं. एक आपण कच्चं दूध वापरतो आणि त्याच्यामध्ये एवढं सर्व सामान वापरतो तर ते खराब होऊ शकतो. म्हणून काळजी घ्यायची आहे की बनवलं तर पटकन ते खायचं म्हणून. तर मी जे काय सॉरी एक गोष्ट राहिली, आपलं हे पंचामृत बघा झालं. दोघी जणी पोरी बाजूला आहेत पण एकीला पण आठवलं नाही की काय राहिलं ते. तर पंचामृत आपण प्रसाद म्हणून करतोय. प्रत्येक झालं ना की त्याच्यामध्ये आपल्याला तुळशी तुळशीची पानं ठेवायची आहेत. तुळशीची पानं ठेवल्याशिवाय आपलं पंचामृत पूर्ण मानलं जात नाही. त्याच्यामुळे पंचामृत झालं. मग आता उद्यापासून पितृपक्ष चालू होणार आहे. ॲक्च्युली रात्रीपासून आता पौर्णिमा आहे, रात्रीपासूनच पितृपक्ष चालू होणार आहे आणि उद्यापासून आपले एक एक जे काही श्राद्धाचं आहे ते चालू होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे पंचामृत नक्की बनवा. पंचामृत बनवून झालं की त्याच्यावरती एक तुळशीचं पान नक्की ठेवा आणि जर घरच्यांसाठी जास्त प्रमाणात करणार असाल, करून झालं तर छोट्या छोट्या वाटीमध्ये देणार असाल तुम्ही, तर प्रत्येक वाटीमध्ये पंचामृताबरोबर एक एक छोटंसं का होईना तुळशीचं पान तुम्हाला द्यायचं आहे, जेणेकरून ते प्रसादा स्वरूप मानलं जाईल आणि ज्यांना तुम्ही देतायत त्या घरच्या सगळ्यांना ते प्रसाद म्हणून खाल्ल्याच्या नंतर त्यांना त्याचा जास्त फायदा होईल, जास्त लाभ होईल. आता सात सप्टेंबर आहे आणि चौदा सप्टेंबरला आपला रविवार असणार आहे, त्याच्यामध्ये आपण पुन्हा लाईव्ह होणार आहे. तर तुम्हाला पितृपक्षाबद्दल काही लाईव्ह होऊन सांगू की तुम्हाला नवरात्रीबद्दल काही रेसिपी पाहिजे किंवा आपल्या जशा वेगवेगळ्या रेसिपी असतात नवरात्रीमध्ये, देवीच्या पण काही रेसिपी असतात, उपवासाच्या असतात, त्याच्याबद्दल तुम्हाला लाईव्ह झालेला आवडेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही वेळात वेळ काढून लाईव्हमध्ये आलेला आहात, मला बरं वाटलं, छान आनंद वाटला की कोणीतरी आपल्याला पाहत आहे म्हणून तुम्ही व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद. Thank you.